शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राज्यातील वातावरणात पुन्हा बदल होणार, नाशिकमध्ये पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघते, केंद्र सरकार 3 कृषी कायदे पुन्हा आणणार, शेतकरी आंदोलन तापलं. पुढली मोठी बातमी निघते, केंद्र सरकार ही लाडकी बहीण योजना आणणार, महिलांना मोठा दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, हरभरा सोयाबीनसह 7 शेतमालावर वायदेबंदी उठवण्याची तयारी, सरकार निर्णय घेण्याच्या तयारीत. पुढले मोठे बातमी निघते, तुरीचे भाव 2000 पडले, शेतकऱ्यांनी तूर विकायची का ठेवायची, शेतकऱ्यांना प्रश्न. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन खरेदीचे पेमेंट जलद गतीने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा, पणन मंत्री यांचे आदेश, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, कष्टाने पिकवलेली कोथिंबीर कवडीमोल भावात विकायची कशी, शेतात फिरवला नांगर. पुढले मोठे बातमी निघते, ठिबक व तुषार सिंचन अनुदान वाढले, मिळणार 75 ते 80% सबसिडी, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, खरी शिवसेना ठाकरेंचीच, भाजपात प्रवेश केलेल्या ठाकरे गटाच्या नगरसेवकांचा दावा, माहिती ठिणगी. पुढले मोठे बातमी निघते, ऐन हिवाळ्यात पावसाची शक्यता, राज्यातील काही भागात अवकाळीचं संकट, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघते, पीक विमा भरपाईवरील व्याजाचे 42 कोटी रुपये द्या, विरोधकांची मागणी. पुढले मोठे बातमी निघते, तांत्रिक अडचणीने हजारो शेतकऱ्यांचा जीव टांगणीला, सोयाबीन विक्रीसाठी नाफेडकडे डोळे. पुढले मोठे बातमी निघते, शेतकऱ्यांची संक्रांत होणार गोड, आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना 535 कोटींची भरपाई, 5,30,045 शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.